नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. म्हणजे शुभ संध्याकाळ म्हणजे 5 वाजले. एकंदरीत चाली पॅकिंग करायची. तिकडे तूप कडतंय, बघू शकता.
हाय पनीर.
आणि ही चाललंय आज कुरिअरला. आमचा यश चालला आज पेढं घेऊन. बाळा कुठं चाललाय पेढं घेऊन तू? इकडं बघ, पेढं घेऊन चाललाय ना कुठं? पेढं घेऊन चाललाय. आमच्या दिदीबाई तिकडं पॅकिंग करते, मधुरा पॅकिंग करते, सगळे पॅकिंगला लागल्यात आता. ते कुरडई बघू शकता.
सांडला.
हां हां तीच आहे. चला लावा पटपट. ते 1.5 किलोचं एकत्र केलं ना?
ह्याच्यात अर्धा किलो कुरडई आणि पनीर आहे 1 किलो.
हां आणि हां बरोबर आहे.
अगं ह्यांचं गेलं की पनीर.
अगं परत त्यांचं गेलं नाही, खराब झालं. आता ते कुरिअरवाल्यांचं तर चूक आहे, पण आपण जाऊ दे, चला आपण.
सांगितलं तसं त्या काकूला अर्जंट.
हां
कुठं जायचं होतं मला? सांगावं लागतं.
भरलं भरलं. आत्या चालल्यात आमचं, बघू शकता तुम्ही तर गाडी पेढं विकायचं आहे. म्हणजे आज चतुर्थी, चतुर्थीचं पेढं पेढं बघू शकता, कंदी पेढ आहेत. ए ती पांढरं पेढं बी द्या, ती पांढरं पेढं आहे त्यातली ती न्या.
मोजून नेला असतो 100 ग्रॅम.
हां ती वय अर्धा किलो, अर्धा अर्धा किलो आहे ना ती?
नाही मग 100-100 ग्रॅमचं करून देऊ का?
हां 100 100 जाऊ द्या.
लाईव्ह
ती काढा बरं बाहेर, बघा बर्फ झालाय त्याचा.
ही दिली का? होय रे. रखी पुऱ्याचं दिली.
कडक झाले असतील.
जास्त बर्फ होय.
खाऊन बघावं.
पांढरा पेढा.
डिगीत टाक.
राहू दे.
अरे सर्दी होईल एवढं बर्फ खाय.
त्या पप्पाला सांग डिगीत टाकलंय म्हणजे बा.
हा बरा
ते दोन बस.
नको ती एखादा नाही की.
राहत तेवढं तेवढं शिकू दे. एकच तेवढं.
ती त्याच्यावर घेतली आणि ती घेतली त्याच्यावर.
ती एक बस, एक हातातच घ्यावा लागल.
ते म्हाताऱ्याने मला म्हणलं कुणाला तरी चिया लावून आता कोण जायचं
आता चहा देवला होता.
कुणाला?
आ तुम्हाला
त्या म्हाताऱ्याला. ती म्हातारं म्हण तिकडं बामणाच्या वाड्यात.
ही कुठं आहे ती? हा हा आवा तुम्हाला सगळ्याला दिलता ना चहा मगाशी?
ती म्हणते कणकणीच आली मला. कुणाजवळ?
भैयापाशी न यशपाशी.
नेल दिलाच नाही.
बा
ही बसेल का पुढे? ती बसेल का बॉक्स?
बसाय घेतय का नाही तर ती मोठी गाडी नाही आपलं सरळ.
दुसरी घाला की आत्या.
पुढं जाते त्या ह्याच्यात.
घाल.
तो खेळ चवळीचा एक कोयता हिच्या पण घे इकडं.
हा हा, तिच्याकडनं एक घेते.
तुम्ही दोघं येताय.
यश, बाय बाय. बसलाय का? हसते. बाय बाय म्हणल्या. ती बाय आहे बरं का, तिला म्हणते रानात जातं, ती रानात जायना, रुसून बसली आता. हो, रानात जायना. तुला रानातलं काम येत नाही?
नाही येत.
का?
मी कंपनी
आणि कस काय शिका, बाजरी पेरून आली म्हणती तुझी. खुरपा येतं ना?
हा, शिकली शिकली बघत बघत.
हा, आता तिला आम्ही आमच्यात म्हणजे कोर्स लावायचं, तिला रानातलं बी काम शिकवायचं.
नाही, व्हिडिओ टाका म्हणजे म्हणत्याल कंपनीत जाते का खुरपाय जाते.
नाही, तिला रानातलं काम म्हणजे आम्ही फक्त ह्यातलं काय कंपनीतलंच काम त्यांना लावतोय, रानातलं काय नाही. ते आपली चेष्टा मस्करी चालली तिची आपली, म्हणून मी म्हणलं तुला रानातलं काम येते का? हां, रानातलं काम येते का काय? तर ती आहे नाही, म्हणजे ती रानात कधी गेलीच नाही. आमच्या ताराबाई जातात रानात, तिला माहिती रानातलं काम. एकंदरीत असं सगळ्यांचं पॅकिंग झालं, तूप, खावा, पनीर.
तू काय करते का अशी?
आणखी हात दुखून आल्यावर काय करू मग?
तिकडच्या हातात
हात दुखतो, सेल्फी स्टिक घेतलं नाही.
कशी करते बघ.
हा?
मधुरा चहा झालाय का?
हे चहा करा पळा. असू दे आपल्याला बी. ए बाई, सगळ्यालाच कर चहा आणि जाऊ म्हशीची धार काढायची थोड्या वेळाने, संध्याकाळी काढायला होत्या ना.
काय करायचं बघू.
हा, आणि ही ऐका, लवकर जावा म्हणजे चहा पिऊन.
माझं नाक करू नको.
आणि तू तुपाची पॅकिंग करायची आपल्याला, आम्ही करतो तवर तुपाची पॅकिंग.
आणि सगळी करून टाका आणि सगळं टिपत काढून झाकून ठेवा.
काय म्हणजे सगळं काढू का खाली?
हा, सगळंच काढ. म्हणजे उद्या जर काम नसलं ना मग मीच करते आणि.
हा, ती हे जी बी होईल ती हे कडल की तवर.
कडल की मग.
ते पातेल्यातलं कडलं ना.
बंद करा.
हा. बरं, एवढ्या गोष्टी सगळ्यांना बाय बाय करते.